तांबवे कोळे मलकापूर येथून चोरीला गेलेल्या तीन मोटरसायकल विधीसंघर्षग्रस्त बालकांकडून जप्त. कराड तालुका डीबी पथकाची विंग येथे कारवाई, एक लाख पंचावन्न हजारांचा मुद्देमाल केला जप्त. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तांबवे कोळे मलकापूर येथून मोटरसायकल चोरीच्या फिर्यादी कराड तालुका पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेनुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार नितीन येळवे, सज्जन जगताप, सचिन निकम, उत्तम कोळी, प्रफुल्ल गाडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रदीप कांबळे यांना मिळालेल्या बातमीनुसार विंग तालुका कराड येथे सापळा लावला असता एक प्लेझर मोटरसायकलवरून तीन विधिसंघर्षग्रस्त बालकांना जात असताना संशयितरित्या पकडण्यात आले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता सदर मोटरसायकल चोरी केल्याचे कबूल केले. याबाबत कराड तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. त्यांच्याकडून कोळे, मलकापूर व तांबवे येथून चोरी केलेल्या तीन मोटरसायकल असा एकूण एक लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार नितीन येळवे, सज्जन जगताप, सचिन निकम, उत्तम कोळी, प्रफुल्ल गाडे, कोळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रदीप कांबळे यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.